मनवेल आश्रम शाळेतील विद्यार्थ्यांच्या मृत्यू प्रकरणी मनसेचा तीव्र संताप दोषींवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून मान्यता रद्द करण्याची मागणी व उपोषणाचा इशारा उज्ज्वल शिक्षण संस्था अमरावती शाखा अंतर्गत चालवली जाणारी कैलासवासी व्ही व्ही तांबड अनुदानित आश्रमशाळा मनवेल इथं घडलेल्या दोन विद्यार्थ्यांच्या मृत्यूच्या गंभीर घटनांवर महाराष्ट्र नवनिर्माण सेना व महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेनं संताप व्यक्त करत दोषींवर तात्काळ कारवाई करण्याची मागणी केली दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी या आश्रम शाळेत शिकत असलेला फुलसिंग पहाडसिंग बारेला मृतावस्थेत आढळला होता त्यानंतर पुन्हा दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पिंकी भीमा बारीला या विद्यार्थिनीचा निकृष्ट आहार व आरोग्य तपासणीतील हलगर्जीपणामुळे छत्रपती संभाजीनगर येथील घोटी हॉस्पिटलमध्ये मृत्यू झाला दोन निरापराध विद्यार्थ्यांच्या मृत्यूकडे प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचा आरोप मनसेकडून करण्यात आला या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हाध्यक्ष कल्पेश पवार व मनसे जिल्हा उपाध्यक्ष संजय ननवरे यांच्या नेतृत्वाखाली प्रकल्प अधिकारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प यावल यांना निवेदन देण्यात आलं या निवेदनात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मुख्याध्यापक अधीक्षक व संबंधित शिक्षक कर्मचारी यांच्यावर सदोष मनुष्यवादाचा गुन्हा दाखल करून संस्थेची मान्यता रद्द करण्याची मागणी करण्यात आली मनसेकडून प्रशासनाला चेतावणी देण्यात आली की जर या गंभीर प्रकरणाची तात्काळ चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात आली नाही तर मनसे व मनसे विद्यार्थी सेना कार्यालयाबाहेर मोठ्या प्रमाणात आंदोलन व आमरण उपोषण करण्यात येईल या आंदोलनामुळे उद्भवणाऱ्या परिणामांची पूर्ण जबाबदारी प्रशासनाची नाही असा इशारा निवेदनात देण्यात आला निवेदन देताना मनसेचे जिल्हा उपाध्यक्ष संजय ननवरे विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष कल्पेश पवार तसेच दिलीप कोळी तुषार तायडे मोहसिन खान साबीर शेख अखिल खान आकाश ओहरा तेजस सपकळे पंकज तायडे ज्ञानेश्वर बोरणारे दिलीप मुरलीधर कुळी युवराज कुळी लक्ष्मण कुळी आदी पदाधिकारी उपस्थित होते ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड यावल जळगाव